महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे राज्यात 10,000 पदांसाठी ही भरती होणार आहे. फेब्रुवारीमध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होणार असून यामध्ये डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणारी पदे देखील भरली जाणार आहेत. राज्यातील वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारीचे प्रमाण पाहता राज्य सरकार मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करण्याच्या विचारात आहे. गुन्हेगारीचा तपास करणे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ही भरती आवश्यक आहे. प्रशिक्षण आणि खास पथके विभागाच्या अपर पोलीस महासंचालकांनी राज्यातील सर्व शहर पोलीस आयुक्तालय आणि ग्रामीण पोलीस आयुक्तालयाकडून रिक्त पदाचा आढावा मागितला आहे. 2024 पर्यंत रिक्त झालेल्या पदांची यादी मागवण्यात आली आहे. तर मागील भरतीची परिस्थिती नेमकी कशी होती पहा. तर मागील वेळी राज्यात 17,000 पदांची भरती झाली होती. त्यासाठी राज्यभरातून तब्बल 18 लाख अर्ज आले होते. यावेळी देखील अशीच परिस्थिती राहील. या पद्धतीने भरतीचे नियोजन करण्यात येणार आहे. प्रशिक्षण व खास पथकाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी अधिक माहिती दिली आहे. ते म्हणाले की रिक्त पदांची माहिती मागवली आहे, त्यानुसार लवकरच भरती केली जाणार आहे. सर्व माहिती प्राप्त झाल्यानंतर भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. तर बघा, भरती प्रक्रिया कशी असणार? तर या भरतीसाठी सराव चाचणी पावसाळ्याआधी करण्याचे नियोजन आहे. भरतीच्या प्रक्रियेत शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षा यांचा समावेश असेल. शारीरिक चाचणीत पुरुष आणि महिला उमेदवारासाठी वेगवेगळ्या चाचण्या असतील, ज्यामध्ये धावणे, गोळाफेक आणि इतर शारीरिक क्षमता चाचण्या समाविष्ट असतील. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळविणारे उमेदवार लेखी परीक्षेस पात्र होतील. तर बघा, पोलीस भरती कशी होणार? तर सर्वप्रथम उमेदवारांना ग्राउंड परीक्षेसाठी बोलावले जाते. त्यात उत्तीर्ण झाल्यावरच लेखी परीक्षा घेतली जाते. पोलीस भरतीसाठी तयारी करताना तरुणांना शारीरिक आणि मानसिक या दोन्ही गोष्टीवर लक्ष देणे गरजेचे आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा ठरलेली असते. पुरुष उमेदवाराची उंची 165 सेंटीमीटर असावी, तर महिला उमेदवाराची उंची 155 सेंटीमीटर असावी.